सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार, जय शिवराय, जय भीम. कशात तुम्ही? ठीक असेल आणि तुमचा अभ्यास चांगला चालू असेल, आहे की नाही? तर सगळ्यात मोठी पोलीस भरतीबद्दल ही अपडेट आहे. उच्च न्यायालयानं निकाल दिलेला आहे. एक काय झालं होतं, 4 वर्षा अगोदर जे चालक पदासाठी काही पोरांनी जे फॉर्म भरले होते, तर ते फॉर्म भरले होते, तर काही पोरांनी डबल 2 फॉर्म भरले. त्याच्यामुळं काय झालं, 2897 मुलांचे अर्ज काय केले त्यांनी रद्द करले. काय केले रद्द? तर ह्या मुलांनी माहिती आहे काय शकल लढवली, यांनी काय केलं, आपल्या नावात बदल केला, जेणेकरून मला 2 फॉर्म भरता येईल. म्हणजे काय, पहिले शासनाच्या जाहिरातीमध्ये नमूद होतं की एका पदासाठी एकच फॉर्म भरता येते, एका पदासाठी एकच फॉर्म भरता येईल. तर ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरताय ते एकच पदासाठी भरावं लागेल तुम्हाला. पण त्यांनी काय केलं, आपल्या नावात बदल करून त्यांनी एकच पदासाठी इतर जिल्ह्यामध्ये त्यांनी काय केलं, फॉर्म भरला. त्यामुळं मग त्या मुलांना काय केलं शासनानं, त्याचे अर्ज अपात्र केले. तर मग हे पोरं मॅटमध्ये गेले. आता मॅट म्हणजे काय रे बाळा, तर मॅट म्हणजे महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल. हे काय आहे, एक न्यायाधिकरण आहे. जेव्हा जर कोणत्या सार्वजनिक ज्या नोकरीबद्दल तंटे तक्रारी असतात ना, ह्या इथं सोडवल्या जातात. 42वी घटनादुरुस्ती 1976नुसार 14A हा भाग घटनेला जोडण्यात आला आणि याच्यामध्ये 323A आणि B अशी 2 कलमं टाकण्यात आली. तर यानुसार काय आहे, 323A नुसार जो सेंट्रल कॅट असते ते महाराष्ट्राचं असते, ते मॅट त्याला मॅट म्हटलं जाते. कॅट आणि मॅट, मॅट महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल. इथं महाराष्ट्रातले जे राहते, जसे नोकरीबद्दलचे तंटे तक्रारी राहतात, त्याकडून सोडवल्या जातात, ह्या ट्रिब्युनलमध्ये सोडवल्या जातात. तर ह्या पोरांनी काय केलं, मग हे 2897 पोरं होते, ह्या पोरांनी मॅटमध्ये काही आपली याचिका दायर केली. तिथे गेल्यानंतर त्यांनीसुद्धा हेच म्हटलं की शासनाची कृती ही वैध आहे, तुम्हाला जर अपात्र केलं असेल तर ही काय वैध आहे. काय वैध आहे? कारण की त्यांनी जाहिरातीमध्ये ते नमूद केलं होतं की तुम्ही एका पदासाठी एकच फॉर्म भरू शकता. तुम्ही आता त्याच्यात काय केलं, आता काय काय रावाने जर त्याचं आलं गजानन त्याच्या वडिलाचं नाव असेल तर त्याने गजानन जी केलं, तर मग दुसरा फॉर्म भरला, त्याने ईमेल ID change केला, त्याने मोबाईल नंबर चेंज केला, असे करून त्याने फॉर्म भरले. चुकी असं करून कोणतीही चुकी करू नका, नाही तर तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न अपूर्ण राहू शकते. तर ज्या शासनाच्या गाईडलाईन्स असतात, ज्या शासनाचे नियम असतात, ज्यांनी तयार केलेले जे जाहिरातीमध्ये असतात त्यानुसारच, कारण काय असते, कोर्ट काय करते, जे लिहिलेलं असते म्हणजे सबूत जे असते त्यालाच ग्राह्य मानले जाते, तोंडी याला काहीच ग्राह्य मानलं जात नाही. शासनाने तोंडी थोडी म्हटलं होतं की तुम्ही दोनपैकी जास्त एकपैकी जास्त फॉर्म नका भरू, तसं लिहून होतं त्या जाहिरातीमध्ये. म्हणून ह्या पोरांचं आता नोकरीचं स्वप्न भंग झालेलं आहे. यांना यांचे फॉर्म अपात्र केले. मग ह्या पोरांनी काय केलं, मॅटमध्ये त्यांना तो रिझल्ट मिळाला तर यानं उच्च न्यायालयामध्ये याचिका दायर केली. उच्च न्यायालयामध्ये याचिका दायर केली तर शासनानं केली त्याची ती अर्ज फेटाळून लावले उच्च न्यायालयाकडून, का शासनाने केलेली कृती वैध समजली गेली.
कारण की आता इथं काहीच चालत नाही, कारण की शासनानं पहिले जाहिरातीमध्ये लिहून ठेवलं होतं. हे बघा, ही जी खबर आहे ही तर बाजूला तुम्हाला दिसत असेल. तर ह्या खबरमध्ये जी आता कालच आलेली खबर आहे आणि कृपा करून काय करा, तुम्ही अशा गोष्टीपासून सावध राहा, ठीक आहे. ठेवा का हा जो निर्णय फार मोठा निर्णय आहे, म्हणून आता जी भरती चालू आहे 17,000ची, याच्यामध्ये कोणीही कुठलीही काय चुकी करू नका, जेणेकरून आपला फॉर्म रद्द होईल. म्हणजे येणारं जे आपल्याला येणारं जे मोठं जे यश आहे ते यश आपल्यापासून चाललं जाईल. तर सगळ्यांनी विनंती आहे की काळजीपूर्वक फॉर्म भरा आणि याच्याकडं बारीकाईने लक्ष द्या, कारण की ह्या अपडेटसुद्धा आपल्याला असणं आवश्यक आहे आपण अभ्यास करत असताना. तर आम्हालासुद्धा असं वाटतं की तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे. तर आता ह्या ज्या पोरांची अर्ध रद्द झाले, कारण का हे 4 वर्ष अगोदरची ही होती, तर हे जे रिझल्ट आले हा खूप कसा ज्या पोरांचं स्वप्न होतं पोलिसांचं त्यांच्यासाठी खूप धोका हे आहे. तर सगळ्यांना मी विनंती करतो की त्यांनी फॉर्म कुठलीही अशी आपल्याला जी आपल्यापासून आपल्याला नुकसान होईल समोर चालू अशी कुठलीही कृती करू नये. तर सगळ्यांना येणाऱ्या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा.